क्षितिजाच्या तू शाईनी रे, लिह इतिहास नवा. कर्माच्या या किरणानी तू रच ब्रह्मांड.
महाराष्ट्राच्या सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. मी डॉक्टर शिवराज कानसे. आज इथं मी लॅबमध्ये आहे. लॅबमध्ये अनालिसिस करत असताना एक नवीन मॉलिक्युल आहे, त्या नवीन मॉलिक्युलची ओळख आपल्यासमोर असावी आणि त्याचा नेमका उपयोग काय हां हे तुम्हाला दाखवण्यासाठी आणि तो मॉलिक्युल का महत्वाचा आहे हे दाखवण्यासाठी म्हणून मी तुमच्यासमोर आलो. ॲज अ सायंटिस्ट किंवा प्लांट फिजिओलॉजी सॉइल अनालिसिस काम करत असताना जमिनीमध्ये असणारं जे फिक्सेशन आहे, हे जमिनीमध्ये असणारं जे फिक्सेशन आहे हे इतका प्रॉब्लेम झालेला आहे. वेगवेगळ्या भागामध्ये मी बघतोय, तिकडे संभाजीनगर असेल, इकडं नगर आहे, इकडं बीड आहे, नाही का, इकडं जळगाव आहे, इकडे आमचा कोरेगाव भाग असेल, सातारामधला काही भाग आहे, बऱ्याच ठिकाणी फिक्सेशनचा प्रॉब्लेम झालेला आहे. ते फिक्सेशनचा प्रॉब्लेम झाल्यानंतर शेतकऱ्यांचं म्हणणं असं होतं, डॉक्टर काही करा पण हे फिक्स झालेलं मॉलिक्युल, बरेच जण फॉस्फरिक ऍसिड, सल्फरिक ऍसिड याचा ट्रीटमेंट देतात, त्याच्या निवळ्या सोडतात आणि आहे ते फिक्सेशन काढण्याचा प्रयत्न करतात. पण ते करत असताना बऱ्याच वेळेला काय होतं, सूक्ष्मजीवांचा ऱ्हास होतो. मग तो होऊ नये म्हणून मग काय झालं, I N E सीचा जो रिजन रिजन नावाचा एक मॉलिक्युल आहे, REGEN eleven नावाचा एक मॉलिक्युल आहे, तो काम कसा करतो आणि तो तुमचं फिक्सेशन कसं काढेल, शिवाय माती मऊ कशी करेल, मातीमधला पीएच असेल, ईसी असेल, हा पीएच आणि ईसी हा सुद्धा बॅलन्स करतोय, त्याची पोरोसिटी वाढवतोय नाही का, आणि याचं लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला दाखवायचं म्हणून तुमच्या समोर आलं. तर आपण बघूयात की मॉलिक्युल नेमकं काम कसा करतो. तर रिजन नावाचा मॉलिक्युल आहे माझ्याकडे. आपण इथं काय करू, रिजन थोडासा मॉलिक्युल घेतलाय आणि याच्यामध्ये मी काय करतो, थोडं पाणी घालतो, मॉलिक्युलमध्ये पाणी ओततो, राईट. हे तुम्हाला दिसतंय, हे REGEN eleven नावाचा मॉलिक्युल आहे. मी घेतल्यानंतर इथं दोन पद्धतीचे एकच सॉइल आहे, हे खडे आहेत नाही का, साधारण स्टक झाले तुम्हाला दिसतंय की खडे आहेत इथं सॉइलचे. ह्या सॉइलचे खडे नेमके कसे फुटणार आहेत आणि कशी त्याची पोरोसिटी होणार आहे हे तुम्हाला लाईव्ह आता बघायला मिळेल. एका याच्यात मी काय करतो, पहिल्यांदा पाणी ओततो, साधं पाणी, साधं पाणी मी याच्यात ओततो. हे बघ, मी काय केलं, याच्यात नुसतं पाणी ओतलं आहे, राईट. हे पाणी ओतलेलं इथं ठेवतो आणि याच्यामध्ये रिजन नावाचं मॉलिक्युल आहे आणि हा रिजन मी काय करतोय याच्यामध्ये टाकतोय. टाकल्यानंतर आपण थोडंसं बघूया की कशा पद्धतीने हा काम करणार आहे मॉलिक्युल, राईट.
कसलंही तुमचं हे असू द्यात, खडे असू द्यात, नाही का, जमीन स्टक झालेली असू द्यात, जमीन जवळ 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 तुम्हाला सांगतो ते काय होतंय, अख्खीचे अख्खं जे खडे आहेत हे खडे काय होतात, फोडायला ते चालू करतो मॉलिक्यूल. फोडल्यानंतर जेवढं पाणी त्याला गरजेचं आहे, त्या बेडला जेवढं पाणी गरजेचं आहे तेवढंच पाणी काय होतं त्याच्यामध्ये राहतं. राहिलेलं जे पाणी आहे हे काय करतं, बाहेर टाकून देतं. पण हे करत असताना चोवीस तास आपल्याला काहीच करायचं नाही, कुठचीच ऍक्टिव्हिटी, कुठलं खत त्याला किंवा वॉटर सोल्युबल काय द्यायचं नाही. चोवीस तासापर्यंत हा मॉलिक्यूल आपण काय करतोय, इन्स्टॉल करतोय जमिनीमध्ये. इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला जी दिसते ती अशी परिस्थिती होणार आहे की बघा, पोरोसिटी अक्षरशः तुम्हाला सांगतो, जो कापूस म्हणजे आपला जो केक असतो, राईट, केक सारखं काय होतो, तो केक जसा असतो तसं स्पंज तसं ते माती अक्षरशः होते.
स्पंज.
तुम्ही जर बोट टाकलं जमिनीमध्ये तर नऊ इंचापर्यंत कंटिन्यू कंप्लीट तुमचं असं बोट जाईल, इतकी माती ही सॉफ्ट होते. एवढं त्याचं हे करत असताना जमिनीमध्ये कुठलाही त्याला प्रॉब्लेम येणार नाही, काही नाही, जमीन कठीण होणार नाही, कडक होणार नाही, नंतरचे जे काय प्रॉब्लेम्स काहीही होणार नाही, लक्षात घ्या. पण जमिनीमध्ये असणारी जी पोरोसिटी आहे, सच्छिद्रता आपण त्याला म्हणतो, ही सुंदर पद्धतीने राहते, शिवाय फिक्सेशन वाढतं. आता अजून एक तुम्हाला तुम्ही म्हणाल की कसं आहे, तुम्ही म्हणताय असं तसं, बरोबर. आता हे बघा, कापसासारखं झालेलं आहे, मऊ झालेलं आहे एकदम. जमीन जर बघितली तर बघा मऊ, अक्षरशः मऊ झालेली आहे. इथं जर मागाशी नुसतं पाणी ओतलं, याच्यामध्ये बघा ॲज it is तसेच खडे आहेत, कुठं काही विषय नाही, काही नाही, ॲज it is तसं तसेच तसे खडे आहेत. पण त्या मानानं हे काय झालं, मऊ अगदी स्पंजसारखं झालेलं आहे. आता जर ह्या दोन्हीतली जर फर्टिलिटी आपण चेक केली, फर्टिलिटी आपण त्याची जमिनीची चेक करूयात. ते माझ्याकडे फर्टिलिटी मशीन आहे.
सर, मला एक विचारायचं होतं, फॉस्फोरिक ऍसिड जसं आपण टाकलं की ते वेळेस सुद्धा असंच होतं, ते ह्याचा काय फॉस्फोरिक बेस आहे का?
हो, बरोबर बरोबर. नाही, याचा फॉस्फरिक बेस आहे, कुठचाही ऍसिडिक बेस हा नाहीये, ऍक्च्युअली एन्झाईम बेस मोलिक्युल आहे, नाही का.
ऍसिडिक ऍसिडिक काय बेस? हम्म, हम्म,
साधं तोटी जसं असते तोटी, सगळ्याच गोष्टी मी आता तुम्हाला मला याचं पेटंट करायचं, त्यामुळे मी सगळ्या गोष्टी बोलू शकत नाही, राईट.
हम्म. बरोबर.
सगळ्या कुठच्याही गोष्टी आपण याच्यामध्ये बोलू शकत नाही. आपण काय करू, मी तुम्हाला याची फर्टिलिटी हे सगळ्या सध्या सध्या काय करतो, मी तुम्हाला चेक करून दाखवतो.
हम्म.
तुम्ही बघितलं आता तर हे बघा, आता कसं झालेलं आहे, पाणी जेवढं लागतंय तेवढं दिलं आणि स्पंज सारखं अक्षरशः मोलिक्युल झाला, मी जसं म्हटलं तसं, राईट. कम्पॅरेटिव्हली तुम्ही हा हे बघू शकता, राईट.
पाणी बाहेर टाकलं.
पाणी बाहेर टाकलं. आता आपण याची जर फर्टिलिटी चेक केली तर हा, आता याची फर्टिलिटी चेक करा आणि त्यांना दाखवा. हे बघा, याची फर्टिलिटी चेक करा, मी जसं बटन बघा दिसतंय का त्यात? बघा, याच्यामध्ये आपण नुसतं पाणी टाकलेलं आहे, बाकी कुठलंही काही कुठलं न्यूट्रिशन आपण दिलेलं नाही. फर्टिलिटी मेजर होते का? हां, साधारण त्याची फर्टिलिटी किती आहे, किती आहे फर्टिलिटी?
किती?
आठशे एकोणनव्वद.
आठशे एकोणनव्वद आहे. ठीक आहे. ह्याची फर्टिलिटी तुम्ही बघताय आठशे एकोणनव्वद फर्ट दिसते का त्यात व्हिडिओमध्ये दिसते, राईट?
हम्म.
आठशे एकोणनव्वद फर्टिलिटी आहे त्याची. आता मी तुम्हाला या मोलिक्युलचा जो रिजन आहे त्याच्यावर आपण हा फर्टिलिटी चेक करूया. आपण याची फर्टिलिटी चेक करूया ॲज it is. The हां, मेजर कर, हातात धर, जवळ घे म्हणजे दिसेल. मेजर झालं, किती दिसते?
तीन हजार.
तीन हजार दिसते, राईट? तर हा हे लक्षात घ्या, हा मोलिक्युलची जादू आहे. एकामध्ये फर्टिलिटी तुम्ही पाणी टाकलं तर साधारण आठशे साडेआठशे नऊशे पर्यंत फर्टिलिटी, इथं टाकलं तर नऊ हजार पर्यंत फर्टिलिटी. याचा अर्थ मोलिक्युलमधले जे काही रेणू आहेत ते एकमेकांच्या संपर्कात नाही का, सच्छिद्रता वाढली नाही का, त्याच्यातली पोरोसिटी त्याच्यामध्ये तयार झाली, त्यातलं फिक्सेशन निघलं, जमिनीची फर्टिलिटी वाढली. लक्षात घ्या, म्हणजे याचा अर्थ फर्टिलिटी वाढली याचा अर्थ तुम्ही कुठलंही कुठलंही न्यूट्रिशन दिलं तरी ते काय होणार आहे, मुळीच्या कक्षेतनं आत शिरणार आहे. लक्षात घ्या. आणि जमिनीची सुपीकता ही चांगल्या पद्धतीने, जमिनीचा पीएच असेल तो मेंटेन राहणार आहे, जमिनीचा ईसी इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी व्यवस्थित राहणार आहे. आणि त्याच्यानंतर कुठल्याही सूक्ष्मजीवानी तुम्ही जा, अगदी तुम्हाला सांगतो पंचवीस किलो शेण, ताक, गुळ नाही का, ह्याच्या निवड्या तुम्ही जीवामृताच्या निवड्या असतात, त्या जीवामृताच्या निवड्या करून जरी सोडल्या त्याच्यानंतर तरी तुम्हाला सांगतो एक नंबर तुम्हाला सांगतो काय होणार आहे, प्लांट काय होणार आहे, ते न्यूट्रिशन सगळं अपटेक करणार आहे. लक्षात आलं? कुठलंही वॉटर सोल्युबल सोडा, कुठलंही सोडा किंवा निवड्या सोडा, तुम्हाला काय होणार, त्याचा अपटेक होणार आहे. तर हे दाखवण्यासाठी, त्या मोलिक्युलची ब्युटी दाखवण्यासाठी म्हणून मी तुमच्या समोर आलो. एवढं दाखवायचं होतं, नक्की वापरून बघा रिजन नावाचं मोलिक्युल.
सर, एक प्रश्न. काही लोक बोलतील की तुम्ही त्यात खत टाकले, त्यात खत टाकलं नाही, तरी तुम्ही लोकांना प्रॅक्टिकली त्यांच्या शेतात जाऊन सुद्धा दाखवू शकता.
मी बऱ्याच वेळेला प्रॅक्टिकली दाखवलेलं आहे, डेमॉन्स्ट्रेशन दाखवलेलं आहे नाही का, पण तरी सुद्धा तुम्ही कुठचंही काही दाखवा मला नाही, असू द्या, कोणाचं काही असू द्या, आपण काय करू त्यांचं मार्गदर्शन आपण त्यांना देऊ नाही का, दाखवू शकतो, काही नाही.
हा हा काही लोकांची शंका असते. हा हा म्हणजे जागेवर जाऊन सुद्धा आपण दाखवू शकतो त्यांना.
आता लाईव्ह डेमो लाईव्ह दाखवण्याचं एक तर मी याच्यासमोर जास्त येत नाही, पण जेव्हा काम आलं आणि मोलिक्युल चांगला वाटला, लोकांना सांगणं आहे आणि फिक्सेशन जास्त दिसतंय, लोकांना उत्पादकता वाढत म्हणजे त्यांना हे नाहीये.
प्रॅक्टिकल. हम्म हम्म बरोबर. हा, उत्पादन महत्वाचे, उत्पादन वाढले.
मग त्याच्या आधी तुम्ही कुठलंही द्या, न्यूट्रिशन द्या नाही का, सो आणि काय महाग नाहीये, सगळ्यात स्वस्त I M सीचे सगळ्या मोलिक्युल आहे, स्वस्तात मस्त छान आणि सगळ्या गोष्टी लिगली सगळ्या येतात, लोकांना परवडणार, सर्वसामान्य शेतकऱ्याला परवडणार आहे, बरोबर.
हम्म स्वस्त आणि चांगलं परवडणारे. हम्म बरोबर.
तर मला हे दाखवायचं होतं म्हणून आपल्या समोर आलो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.